युवा सेनेच्या माध्यमातून गोपीचंद पडळकर व ब्रह्मानंद पडळकर यांचे कॉल डिटेल्स CDR काढावा या संदर्भात त्यांनी निवेदन दिलेलं आहे. तर या संदर्भानं आपण काय बोलाल?
नाही, त्यांचं ते पहिल्यापासूनच खोटं आरोप करायचं त्यांचं, म्हणजे त्यांचं धोरणच पहिल्यापासून तशा पद्धतीनं आहे. त्यामुळे ते राजकारण आहे, ते आरोप प्रत्यारोप ते करत राहणार. ज्यावेळी ते कॉल डिटेल्समध्ये चौकशी त्यावेळी समोर कळणारच आहे ना काय विषय झाला किंवा काय. आम्ही आमच्या पद्धतीनं आम्ही हे करतो आहे.
आज काय निवेदन दिले आणि
आज जे निवेदन दिलं आहे ते परवा करगणीमध्ये जे आपली 16 वर्षा मुलीवर जे 4 नराधमांनी जो लैंगिक अत्याचार केला त्याबद्दल आम्ही आटपाडी शहर बंद ठेवण्यासाठी आम्ही निवेदन तसं तहसीलदार साहेबांना आणि पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशनला दिले.
काय मागण्या केलेल्या आहेत त्या निवेदनामध्ये?
नाही, मागणी आम्ही काय केली नाही, फक्त आटपाडी शहर बंद ठेवून त्या शहराने आपलं सहकार्य करावं त्या मुलीसाठी.
निषेधार्थ.
हा निषेधार्थ.
16 वर्षाच्या मुलीवर जे अन्याय अत्याचार जे झाला आणि त्या नराधमाला जास्तीत जास्त कठोर शिक्षा झाली पाहिजे, त्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टी आटपाडी तालुक्याच्या वतीनं आज तहसीलदार आणि PIना निवेदन दिलेलं आहे. आटपाडी शहर 25 तारखेला आम्ही बंद करणार आहे असं आटपाडी शहराला विनंती केलेली आहे.
निमित्ताने आपण आटपाडीकरांना काय आव्हान कराल?
शुक्रवारी 25 तारखेच्या बंदच्या निमित्ताने आम्ही आटपाडीकरांना भारतीय जनता पार्टीच्या तालुक्याच्या वतीनं एवढंच विनंती करत आहोत की व्यापारी आणि इथले जे कोणी दुकानदार आहेत त्या दुकानदार बांधवांना आम्ही विनंती करत आहोत की करगणीमधला जो काय प्रकार घडलेला आहे त्या नराधमांना जास्तीत जास्त कठोर शिक्षा होण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टी आटपाडी तालुक्याच्या वतीनं जाहीर निषेध व्यक्त करत आहोत. त्यासाठी आटपाडीकरांनी आम्हाला प्रतिसाद द्यावा अशी आमची त्यांना विनंती आहे.
आज तहसीलदार आणि पोलीस स्टेशनचे PI Bhairi साहेब यांना आम्ही आज निवेदनद्वारे शुक्रवारी 25/7/2025 रोजी आटपाडी बंद ठेवण्यासाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन देण्याचं कारण असं आहे की करगणीतील घटना होऊन आज 15 दिवस उलटून चाललेले आहेत, तरीसुद्धा म्हणावाशी कारवाई किंवा म्हणावासा कुठलाही ह्या ठिकाणी विषय झालेला दिसत नाही. आणि त्या पीडितीच्या घरातली एकदम गरीब कुटुंब आहे, त्यांच्यात पळायला बघायलासुद्धा कोण नाही. तरीसुद्धा आता ही तुम्ही म्हणताय आरोप प्रत्यारोप ही चालू जायचं, पण आमदार गोपीचंद पडळकर साहेब आणि ब्रह्मानंद पडळकर साहेब ह्यांचं जे काम आहे हे काय तुम्ही आम्ही कुणी सांगून किंवा हे करून ती काय कुणी झाकून झाकणार नाही. त्यांचं जे काय काम आहे ते सगळं संबंध जनता उघड्या डोळ्यानं पाहत आहे.
त्यासाठी कुणी CDR काढायची मागणी केली असेल, कुणी काय काढायची मागणी केली असेल, ह्याच्याकडे आम्हाला जायचं नाही. काय ती शासन शासन त्या पद्धतीनं ती निर्णय घेईल. पण आम्हाला एवढंच माहिती आहे, जी करगणीची जी 16 वर्षाची जी मुलगी आहे त्या मुलीला 100% न्याय मिळाला पाहिजे. आणि ती न्याय मिळवण्यासाठी आम्ही 100% रस्त्यावरची लढाई तर लढतोय, पण आम्ही आमच्या आमदार साहेबांच्या म्हणजे आमदार साहेबांच्या जी पाठपुरावा चालू आहे त्यांचा, त्या पद्धतीनं आम्ही त्यांच्या पाठीशी ठाम आहे. ती पाठपुरावा करतायत, आम्ही पण सगळी जनता त्यांच्यासोबत आहेच. पण जो आता जो काय ही चाललेला आहे जो विषय, असा ही निस्ता करगणीपुरता विषय नाही, पाठीमागं असा आटपाडीत सुद्धा मोठा विषय झालेला होता आणि त्या विषयात आमदार साहेबांनी ताकदीनं लक्ष घातलं होतं. आणि असा नराधाम तो सुद्धा त्याला आज तागायत जामीनसुद्धा मंजूर झालेला नाही. आणि अशी जी ही काही चार आता नराधम आहेत ह्यांना सुद्धा जामीन मंजूर होयाचा विषयच नाही, पण अशा नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. तर कुठंतरी ह्या पीडितीच्या घराला किंवा पीडितीला न्याय मिळेल आणि कुठंतरी आळा बसल. इथून पुढं जे असं विषय चालू आहे इथं कॉलेजच्या मुलींच्या मागं गाड्या लावणे, कुठं चौकात टवाळखोर पोरं थांबणे, तर ती सर्वस्वी जबाबदारी ही पोलीस स्टेशनची आहे. ही तुम्ही आम्ही म्हणून बोलून काय उपयोग नाही. ही ह्या विषयाची सगळी जबाबदारी पोलीस स्टेशनची आहे. माझं PI Bhair साहेबांना आव्हान आहे, साहेब तुम्ही लक्ष घाला आणि तुम्ही जिथं जिथं शाळा आहे त्या तिथं ज्या वेळेस ती शाळा सुटते त्या ठिकाणी गेटवरनं आपली एक दोन दोन पोलीस असावती अशी आमची विनंती आहे. आम्ही काय कुठं काय आमचा दिखावा म्हणून आम्ही काय करत नाही, पण आता काय घरातल्या मोठ्या घरातल्या मुली असल्यावर तिची आता ताकद लावतेत, पण ज्या घरात ज्या मुलीला आईबापसुद्धा सळले नाहीत त्या मुलींनी करायचं काय, कुणाकडे न्याय मागायचा? तर त्यासाठी आता शुक्रवारी येणाऱ्या 25/7/2025ला आटपाडी कडकडीत बंद राहणार आहे आणि व्यापारी ही जी सर्व वर्ग आहे, व्यापारी वर्ग तो 100% पाठिंबा ह्या विषयाला देणार आहे. कारण मुलगी प्रत्येकाला आहे हो, ह्या जगात असा कोण नाही की बाबा त्याला मुलगी नाही, तर प्रत्येकाला मुलगी आहे, प्रत्येकाला मुलगा आहे, तर प्रत्येकाने ह्यात 100% सहभागी झालं पाहिजे. आणि ताकदीनं शुक्रवारी कडकडीत आटपाडी बंद ठेवून त्या पीडितीला न्याय कसा मिळेल ही आपण सगळ्यांनी लक्षात घेऊन ह्यासाठी आपण ताकदीनं कामाला लागायचं.